विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपनायक मुळे मी सीडीएसएस कंपनीमधील सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतोय आम्हाला गेले दीड महिन्यापासून असा त्रास आहे आम्ही प्रत्येक गार्ड तिथे जाऊन आला आहे प्रत्येक गार्डला धमकी दिली जाते आम्ही रात्री गार्ड आमचा लोकेशनला पाठवण्याचा प्रयत्न केला लोकेशनला पाठवण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्याच्यावरती जातीवाचक शिवीगाळ त्याला पाय तोडतो म्हणले आम्ही त्या ठिकाणी त्या घटनास्थळी पोहोचलो आम्हाला पण अशीच शि शिवेगाळं ही बोलण्यात आलं आणि तलवार त्याला माहीतच होती तर त्यांना अगोदरच पोलीस स्टेशनला कळवायचं ना आम्हाला मारायला आली तशी पुलीस आल्यानंतर बरोबर कॅमेरा चला सर दाखवतो तुम्हाला मग तलवार दाखवायची म्हणजे ही कट त्यांनीच शेतकऱ्यानेच कट कटायचं कंप्लेट आपण गेली आणि कंप्लेट तर आम्ही केली होती एकशे बाराला कॉल मग आमच्याकडे तलवार होती तर आम्ही एक एकशे बाराला कॉल केलाच नसता हिडो कोणी काढला हिडिओ मध्ये तलवार दिसली व्हिडिओ पोलिसांना तिथंपर्यंत त्यांनी स्वतः घेऊन गेले आम्हाला तर माहितच नाही म्हणले चला सर आम्हाला माराला तलवार आणले दाखवतो आम्ही म्हणलो कुठं तर काहीच नाही आम्ही कारण फुल ह्यामध्ये कॉन्फिडन्स मध्ये होतो आम्ही एकशे बाराला कॉल केला आम्ही तलवार ठेवली असते तर आम्ही पोलीस स्टेशनला कॉल केलाच नसता आम्ही इकडच काय तर केला असता ना मग असा आमच्या गाडवरती अन्याय झाला अक्षय मस्के म्हणून त्या गार्डची त्या दिवशी ड्युटी होती त्याला जातीवाचक शिविघाळ पण केली आहे आणि त्यानं ही केल्यामुळं कंप्लेंट देतो म्हणल्यामुळं त्याचा बदनामी करण्या पाहिजे त्याच्या अगोदरच तिथं कार्पेट हातरलेलं होतं त्याच्या खाली अगोदरच तलवार होती डस्ट ते डस्टवर तलवार होती त्याच्यावर चवळा झापलं होतं आणि हे जी जे अक्षय मस्केने जे दोन भाऊ आणले होते सोबत त्यांचा हांथरुण वेगळा आहे स्वतः पोलीस साहेबांनी सर तिचा व्हिडिओ शूटिंग केलेली आहे कारण ती त्यांचा अक्षय मस्केचा हांतरणच नव्हतं शेतकऱ्याचा आरोप आहे बाबा तलवार होती तुम्ही वॉचमन लोकांनी तलावार त्यांनी आरोप कधी केला आम्ही एकशे बाराला कॉल केला बरोबर मग त्यांनी परत पोलिस स्टेशन आल्यानंतर चला पोलिसांना म्हणते त्यांनी तुम्हाला सर तलवार दाखवतो त्यांनी तवास सांगायचं ना दहा वाजता जेव्हा आमचा एम्प्लॉई गार्ड दहा वाजता पोहोचला त्या वाजता सांगायचं की बाबा पोलीस स्टेशनला फोन करून आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला तलवार तलवार आणली तवास कळवायचं ना त्यांनी बरोबर पोलीस स्टेशनला त्यांनी काय केलं सर आम्ही रोडवरती उभारलो होतो लोकेशनच्या पुढे आम्ही लोकेशनला गेलोच नाही मग आम्ही इकडे इकडे लग्न हे करत एवढं माणसाला आपल्यावर कट कटकार असताना बघून त्यांनी बरोबर खाली तलवार ठेवली आणि आमच्यावर परत नाव घेतले आम्ही त्यांना मारायला मी असे कंपनीमध्ये काम करतो मला मे आठशे पाच ला गेल्यावर आठशे आठ ला गेल्यावर लोकेशनला मी डायरेक्ट मला काय माहित नव्हतं तिथं आर लागलाय काय मग मी डायरेक्ट तिथे लोकेशनवर गेलो तर तिथे ते येऊन त्याने मला शिवीगाड केली पुन्हा मी महागाई येऊन रोडवर बसलो रोडवर त्यानं म्हणलं तुझ्या जबाबदारीवर जा जाणतो गेला तर दगड मार करून तुम्हाला दगड मारतो म्हणला का तिथे दगड मार करतो तुम्ही पुन्हा काय गेलो पुन्हा मी रोडवर येऊन बसलो पुन्हा ऑफिस वरती गाडी आली का पुन्हा गाडी सोबत गेलो मी तिथं पुन्हा मला लोकेशन चेंज करून दिलं त्याला म्हणजे वारंवार तुम्हाला त्रास आहे म्हणायचं लोकांना कोण त्रास करत काय नाव आहे तालुका जिल्हा गेला नेमका का घटना झाली तिथे रात्री माझी तिथे ड्युटी होती सर म्हणजे तिथे जायचं नाहीतर नाही म्हणलं आम्ही कशाला जाऊ तिथे मग ते आम्ही गेलो नाही तिथे मग शेतकऱ्याचा आरोप बाबा तुमच्यावर तिथं तलवारी आणले कसल्या तलवारी होतं कुणी आणले होतं राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा